कुकडेश्वरचा नरभक्षक. 30 सालाला एका वाघानं माणसाची लई बैदा केली. त्याने एकूण 40 माणसं खाल्ली. तो झोपतली माणसं पळवायचा. त्याला माणसाच्या रगाताची चटक लागली होती. वाघ दुखावल्याला जखमी असला अगार गाढव घोड्याचं रगात प्याला की तो पिसाळतो या. माणसाच्या जखमेवरचं रगात त्याच्या जिभला लागलं अगर तेलं चाटलं तरी बी तो माणसं मारून खाया लागतोया. कुकडे मीना आणि घोड नदीच्या खोऱ्यामध्ये त्यानं रान पेटावलं होतं. दर 7-8 दिवसानं माणूस पळवून पोटात ढकलायचा. त्याच्या करणीनं वाड्या वस्त्यावर भ्याव दाटलं. माणसं लई भेदरली. दिवसा ढवळ्याबी रानात पाय टाकायला थरकू लागले. सरकारनं त्याच्या बंदोबस्तासाठी लई शिकारी पार्ट्या पाठवल्या, पण गावला नाही. शेवटाला त्याला मारायची कामगिरी माझ्या काय. सरकारनं काडतुसं बी पाटा पुरावले. कुकडेसऱ्याच्या दऱ्यात त्यानं 7-8 माणसं मारली. तवा कुकडेसरचा माणसं खाणारा वाघ या नावानं तो समधीकडे जाहीर झाला. मारुती पाटील सांगत होता, आम्ही ऐकत होतो कुकडेश्वराच्या नरभक्षकांची कहाणी. कुकडेश्वराच्या मंदिरासमोरच्या ओसरीत एक साधू आणि त्याचा एक शिष्य मुक्कामास राहिला होता. तीर्थयात्रा करीत भारतभर पायी फिरला होता. बरंच पुण्य त्यानं जमा केलं होतं. परप्रांतातला होता. हिंदी बोलायचा. हरिहर बाबा हे त्याचं नाव होतं. शंकराचा परमभक्त होता. त्र्यंबकेश्वरावरून पायी डोंगरा डोंगरानं भीमाशंकरला निघाला होता. वाटेत कुकडेश्वराचं पुरातन मंदिर दिसलं. त्यानं मुक्काम ठोकला. त्याच्या शिष्याने रात्री तिथंच स्वयंपाक केला. दोघांनी भोजन केलं. चालण्याच्या श्रमानं थकलेला हरिहर बाबा आणि त्याचा शिष्य जमिनीला पाठ लावताच गाढ झोपी गेले. पहाटेच भीमाशंकराकडे वाटचाल करायची म्हणून शिष्य लवकर उठला, परंतु हरिहर बाबा अंथरुणावर त्याला दिसला नाही. त्याला वाटलं बाबा आपल्याच अगोदर उठून प्रातर्विधीला गेले असतील म्हणून तो बाबा येण्याची वाट बघू लागला. परंतु तास झाला, 2 तास झाले तरी बाबा परतले नाहीत. पूर्व दिशा लाल झाली. सूर्याचा लाल गोळा पूर्वेच्या क्षितिजावर दिसू लागला, पण हरिहर बाबाचा पत्ता नव्हता. सूर्यप्रकाशात त्याला बाबांचं अंथरूण विस्कटलेलं दिसलं. अंथरुणापासून काही अंतरावर त्याला काही रक्ताचे लाल डाग दिसले. तसा शिष्य अतिशय घाबरला. बाबाचा कोणी खून केला की काय या चिंतनानं त्याचं मन ग्रासलं. त्यानं जुन्नरला येऊन पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. पोलिसांना त्याचा संशय आला. त्यांनी त्यालाच दमदाटी केली. शिष्यानं गयावया करून आपण खून केला नाही असं कळवळून सांगितलं. पोलिसांनी कुकडेश्वराला येऊन पंचनामा केला. हरिहर बाबाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना अपयश आलं. त्याचा शिष्य निरपराध असल्याचं कळताच पोलिसांनी त्याला सोडून दिलं. मारुती पाटलाला हरिहर बाबा गायब झाल्याची खबर लागताच तो कुकडेश्वराला आला. परिस्थितीचं त्यानं बारकाईने निरीक्षण केलं. हरिहर बाबाला वाघानं पळवून खाल्ल्याचं पाटलानं छाती ठोकपणे सांगितलं. शिष्य धाये मोकलून रडला. चंबू गबाळ आवरून निघून गेला. मारुती पाटील रक्तावरण आणि मातीत उमटलेल्या वाघाच्या पावलांच्या ठशावरण माग काढीत दिवसभर हिंडला. एका ठिकाणी हरिहर बाबाची भगवी लुंगी आणि तुटून पडलेली गळ्यातली रुद्राक्षाची माळ तेवढी सापडली. सारा महादेवाचा डोंगर आणि कुकडीचं खोरं त्यानं चाळलं, पण वाघाचा आणि हरिहर बाबाच्या प्रेताचा शोध लागला नाही. जनावर मोठं हुशार आणि माणसांपेक्षा चतुर होतं. मध्यरात्री हलक्या पावलानं येत होतं आणि कुणाला कानोसा लागून न देता गाढ झोपेतल्या माणसाचं नेमकं नरडं पकडून नेत होता. कितीही शोध घेतला तरी सापडणार नाही अशा अज्ञात स्थळी लपून मारलेल्या माणसावर ताव मारीत होता. रात्र पडताच मारुती पाटील पुन्हा घरी परतला. सकाळी पुन्हा कुकडेश्वरच्या परिसरात येऊन त्यांना शोध घ्यायला सुरुवात केली. खडकुंबा घाट, बेलघाट, घाटघर आणि पार नाणेघाटापर्यंत त्यानं फेरफटका मारला. रात्र झाली म्हणून घाटघरातच राहिला, परंतु नरभक्षकाचं शेपूटही त्याच्या दृष्टीस पडलं नाही. 2 दिवस त्यानं कसून तपास केला, परंतु उपयोग झाला नाही. कुकडेश्वरच्या रानातून तो सूर्य मावळाल्या घरी परतत होता. तोच खिंडीतल्या झुडपात त्याला खुसफुस झाल्याचे जाणवले. त्याला वाटलं जाळीत नरभक्षक असावा. वाऱ्यानं आपला वास वाघाला लागू नये म्हणून तो दबकत दबकत वाघाच्या चालीनं झुडपाजवळ गेला. नुकतंच घरी परतणार वासरू मारून त्याचं कोवळं लुसलुशीत मांस खाताना त्याला एक बिबळ्या दिसला. मारुती पाटलाचं माथं भडकलं. त्याने बिबळ्यावर नेम धरला. बिबळ्याला चाहूल लागली असावी. त्यानं मागं वळून पाटलाकडं पाहिलं. तोच पाटलानं नेमका त्याच्या डोक्यात बार टाकला. मोठ्यानं ओरडून बिबळ्या झुडपात जाग्यावरच खलास झाला. हरिहर बाबाला खाणारा नरभक्षक म्हणजे हा बिबळ्या नव्हे हे पाटलानं तात्काळ ओळखलं. माणसाच्या रक्ताची चटक लागलेला वाघ सहसा दुसरं मांस खात नाही, परंतु माणूस लवकर सापडला नाही, पोटात भुकेची आग भडकली असेल तर कधीकधी तो गुरं मारून खातो, परंतु काही दिवसांतच पुन्हा माणसं मारून खाऊ लागतो, असं मारुती पाटलाचं मत होतं. रात्री अंथरुणावर पडल्यावर मारुती पाटलाच्या मनात या नरभक्षकाचाच विचार सतत रुंजी घालत असे. हा वाघ माणसं मारायला का लागला असावा याचं कोडं सोडवण्यात पाटील रात्र रात्र जागून काढीत असे. रात्री कितीही जागरण झालं तरी पहाटे 4लाच त्याला जाग यायची. सूर्य उगवायच्या आत भाकरी बांधून आणि खांद्यावर बंदूक टाकून पाटील एकटाच नरभक्षकाच्या शोधात घराबाहेर पडत असे. भीती हा शब्दच मुळी त्याच्या शब्दकोशात नव्हता.
पायाला भिंगरे बांधल्यासारखा तो रानोमाळ भटकायचा. रात्र पडली की पुन्हा पायपीट करून थकून भागून घरी यायचा. नरभक्षकाला मारण्याचा आणि गरीब आदिवासींना भयमुक्त करण्याचा ध्यास आणि दृढनिश्चय त्यानं केला होता. त्याच्या रानभैरीपणामुळं घरात बायको कुरकुरायची. शेतीचं कामं टाकून रिकाम टेकडं वाघाच्या मागे फिरतो म्हणून ती धुसफूस करायची. ज्याचं मरण जवळ आलं त्याला तो नेतो, आपल्याला त्याचं काय करायचं असं त्याच्या बायकोचं मत होतं. पण मारुती पाटील दुसऱ्याच्या मतावर चालणारा माणूस नव्हता. स्वतःच्या मनाला पटेल तेच तो करायचा. ऐकावं जगाचं, करावं मनाचं अशी त्याची प्रवृत्ती होती. तसाच तो वागत होता. इंजन्या डोंगराच्या पायथ्याला सुराळं, घोगरेवाडी, खानगाव, आपटाळं ही गावं बसली आहेत. चैत्र सरून वैशाख लागला होता. उन्हानं जमिनीला भाजून काढायला सुरुवात केली होती. मीना नदीचं पात्र कोरडं ठणठणीत पडलं होतं. माणसं आणि गुरं पाण्यासाठी वणवण भटकत होती. त्या दिवशी खानगावात पाटलाच्या पोरीचं लग्न होतं. पंक्तीला पाणी पुरवायची कामगिरी दगडू बांबळ्याकडे होती. बैलगाडी झुपून लांबवरनं टिपाडं भरून पाणी आणायचं. 10-15 खेपा झाल्या दगडूचा पिट्टा पडला. रात्री हातावर पाणी पडल्याबरोबर तो घरी आला. झोपडी बाहेरच्या ओढ्यावर लवंडला, तसाच गाढ झोपी गेला. सकाळ झाली, शेताची राब करायची म्हणून म्हातारी त्याला हाका मारीत अंगणात आली तर दगडू झोपलेला ओट्यावर रक्ताचं शिंपण झालेलं तिनं पाहिलं. तिनं बोंब ठोकली. शेजारी पाजारी जमा झाले. दगड्याचं काय झालं या विचारात गर्क झाले. परंतु दगडूला वाघानं पळवलं हे ऐकताच म्हातारी छाती झोडून रडायला लागली. फांगळीच्या रानात तुकाची म्हातारीची घोडं पाटील भाताच्या खळ्यावर झोपलेले त्यांनाच वाघानं उचलून नेलं. खबर आली त्यावेळी मारुती पाटील फांगळीच्या रानात हजर झाला. 2 दिवस फांगळीचं सारं रान त्यानं पालथं घातलं, पण तुकाजी म्हाताऱ्याचा काही तपास लागला नाही. नरभक्षकाचं तोंडही त्याला दिसलं नाही. दुर्गवाडीला रामू नानाची म्हातारी पहाट पहाट झाड्याला गेली, ती परत आलीच नाही. पिंपरवाडीच्या तुकाराम डंगळ्याची सून रात्री वसरीला झोपली, तिलाच वाघानं उचलून नेलं. दर 7-8 दिवसानं कुठून ना कुठून वाघानं माणूस नेल्याची खबर येत होती. मारुती पाटील धडपडत त्या ठिकाणी जात होता, तपास करीत होता, पण त्याला यश येत नव्हतं. नरभक्षक कुकडीच्या खोऱ्यातून मिनेच्या खोऱ्यात प्रवेशला. या खोऱ्यातली माणसं खाऊन तो घोडं नदीच्या खोऱ्यात उतरला. ताब, आपटी, वचपे, शिरवली, डेंभा, कोलतावड, फुलावड या गावांतरी अनेक बेसावध माणसं नरभक्षकाच्या तावडीत सापडली. या माणसांना पचवून त्यानं पुन्हा वरसुमाईच्या रानात पाऊल घातलं. रानावनात आणि कडेकपारीत राहणाऱ्या माणसाचं दैनंदिन जीवन धोक्यात आलं. माणसं मारुती पाटलाकडं पुन्हा पुन्हा खेटे घालू लागले. डोळ्यांत पाणी आणून या नरभक्षकाचा काटा काढण्याची विनवणी करू लागली. इंगळूंच्या वर हाडवळ्या डोंगराच्या माथ्यावर वरसुमाय आणि दुर्गामाईच्या पाऊलवाटेवरील आंबा गावात चिमट्याच्या लेकीचं लग्न होतं. बैलगाड्या जुंपून वऱ्हाड ढाकोबा डोंगरातल्या आमलेवाडीवरनं सूर्य मावळायच्या आत आंब्यात आलं. गुरज मुहूर्तावर नवरा नवरीला हळद लागली. दुसऱ्या दिवशी लग्नाचा मुहूर्त होता. रात्री जेवण झाल्यावर हळदीनं गाभाडलेला नवरदेव गारुडे देवाच्या उघड्या देवळात दोस्तासह गारव्याला झोपला. मध्यरात्री नेमका नवरदेवाला वाघानं पळवला. सकाळी नवरदेवाचा पत्ता नाही म्हणून बोंबाबोंब झाले. त्याचा शोध सुरू झाला. मारुती पाटील सांगत होता, बाप्या सापडू नाही तर बाय सापडू. त्याच्या तडाख्यात घावला त्याला वाघ उचलायचाच, रानात नेऊन खायचा, त्याचं नक बी नद्र पडायचं नाही. असंच आंब्यातला नवरदेव त्यानं नेला. गारुडे देवाच्या पासनं दोन कासऱ्याला रक्ताचं टिपकं घावलं आणि मांडवाला रडारड झाली. ह्यो गुदरल्याला प्रसंग बघून माझ्या दिलात आग भडकली. या भडव्याला मारून त्याचं काळीज खाईल तवाच घरला जाईल, नाहीतर नावाचा मारत्या पाटील नाही असं पण केला. इंगळून आतनं तरणं गडी घेतलं, खांद्यावर भरलेले बंदूक टाकून त्याला रानमाळ हुडकू लागलो.